नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण जाणून घेणार आहोत एका दिवसाचे स्वामी चरित्र सारामृत पारायण कसे करावे, कोणत्या पद्धतीने करावे, कोणत्या वेळेला करावे आणि त्याचे कोणते आश्चर्यकारक परिणाम आपल्या जीवनात दिसतात. एका दिवसाचे हे पारायण अत्यंत प्रभावी, अत्यंत शक्तिशाली आणि सद्गुरूंची कृपा प्राप्त करून देणारे आहे. तुम्हाला माहीत आहे का पारायण म्हणजे काय? स्वामी चरित्र सारामृत हे श्री स्वामी समर्थ महाराजांचे चरित्र ग्रंथ. यात स्वामींचे जीवन, चमत्कार, उपदेश, मार्गदर्शन आणि भक्तांवरील कृपा विस्ताराने सांगितले आहे. हे पारायण भक्तासाठी सद्गुरूशी थेट जोडणारा पूल आहे. एका दिवसाचे पारायण म्हणजे सर्व अध्याय सलगपणे वाचणे, ते पण कसे तर एकाग्रतेने, भावनेने आणि संपूर्ण दिवस स्वामी स्मरणामध्ये राहून. अगदी सकाळी 5 वाजल्यापासून रात्रीपर्यंत हे पारायण करता येते. एका दिवसाचे पारायण करण्याची तयारी. पारायण सुरू करण्यापूर्वी काही गोष्टी आवश्यक आहेत. घरातील देवघर स्वच्छ ठेवणे, स्वामी समर्थांचा फोटो किंवा मूर्ती समोर ठेवणे, एक तांदुळाने भरलेली बादली, उदबत्ती किंवा धूप लावणे, एक नारळ, एक फूल, पाणी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या मनामध्ये असलेला भक्तिभाव. सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घालून जय जय रघुवीर समर्थ म्हणत नमन करावे. स्वामींच्या चरणी अर्पण फूल, नारळ, धूप दाखवून प्रार्थना करावी. स्वामींचे चरित्र सारामृत एक दिवसात पूर्ण करण्याचा संकल्प मी करते असं मनामध्ये म्हणावं. कृपा करा माझे मन एकाग्र ठेवून तुमची कथा यानंतर 3 वेळा श्री स्वामी समर्थ जप तुम्ही करावा. वाचनाची पद्धत, वेळेचे नियोजन. एका दिवसात पारायण करताना हे लक्षात ठेवा. पहिला सत्र सकाळी 5 ते 9 पर्यंत, दुसरा सत्र दुपारी 12 ते 3 वाजेपर्यंत आणि तिसरा सायंकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत. यात आपण संपूर्ण ग्रंथ पूर्ण करू शकतो. शांत वातावरण, मोबाईल, TV, बोलणे टाळावे. मन पूर्ण स्वामीमध्ये ठेवावे. प्रत्येक अध्यायाचे महत्त्व. प्रत्येक अध्याय वाचताना त्यातील प्रत्येक शब्द स्वामींचा आदेश आहे असे मानून चालावे आणि वाचावे. मन एकाग्र करण्यासाठी जप करा. जर वाचनात मन भटकले तर थोडा वेळ जय जय रघुवीर समर्थ हा जप 2 मिनिटे म्हणावा. पारायण करताना होणारे अनुभव. एका दिवसाचे पारायण केल्यावर अनेकांना मानसिक शांती, भीती दूर होते, घरातील अडथळे निघून जातात, कामे वेगाने पूर्ण होतात, अचानक धनलाभ होतो, आजारी व्यक्तीला बळ मिळते, न सुटलेली कामे मार्गी लागतात, स्वामींची उपस्थिती जाणवते.
काही भक्तांना पारायणादरम्यान दिव्य सुगंध येतो, काहींना थंड उबदार वारा जाणवतो. हे सर्व श्री स्वामी समर्थांचे संकेत आहेत. संपूर्ण दिवस स्वामी स्मरण. पारायण करताना हा मंत्र मनात ठेवावा. स्वामी माझा भूपती, स्वामी माझे सर्वस्व आहे. दुपारी व रात्री अल्प ग्रहास करून हलका उपवास ठेवला तर पारायण अधिक प्रभावी होते. पारायण पूर्ण झाल्यावरची विधी काय करावे? ग्रंथ पूर्ण वाचल्यानंतर स्वामींना नमन करा, आरती करा. जय जय रघुवीर समर्थ. तांदूळाच्या ताटलीत ठेवलेला नारळ फोडून प्रसाद द्या सर्वांना. स्वामी कृपा करावी, माझ्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात अशी प्रार्थना करा. या क्षणी स्वामींची कृपा अतिशय जवळ असते. पारायणाचे काय परिणाम होतात? शास्त्रात सांगितले आहे की एका दिवसाचे सारामृत पारायण हे हजार जपांच्या फळासमान आहे. घरातील वाईट शक्ती दूर होतात. कार्यातील अडचणी निवळतात, कष्ट कमी होतात, आर्थिक प्रगती होते. नोकरी, व्यवसाय, कोर्ट कचेरीत लाभ मिळतो. आजारपणातून सुटका होते. घरातील वाद शांत होतात. सुखशांती आपल्या घरामध्ये नांदते. स्वामींचे अनुग्रह प्राप्ती होते. जर तुम्हाला जीवनात अडथळे, कष्ट, अडचणी वाढल्या असतील, आपली बोलणी होत नसतील, कामे पूर्ण होत नसतील तर एकदा अवश्य करा स्वामी चरित्र सारामृताचे एका दिवसाचे पारायण. स्वामी समर्थ महाराज स्वतः म्हणतात, भक्तावर संकट येत नाही, ते मी स्वतः घेऊन जातो. कारण खरंच आपण देवदेव केला पाहिजे, नाहीतर आपल्या संकटामध्ये देव आपल्या मदतीला केव्हाच धावून येणार नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये जय जय रघुवीर समर्थ लिहा. चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला नक्कीच हाईप द्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.